Gandhi निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण घेऊन आलेलो आहोत. हा जवळजवळ 20 मिनिटाचा व्हिडिओ आहे, परंतु अत्यंत महत्त्वाचा आहे. सुरुवातीच्या 5 मिनिटामध्ये आपण काही महत्त्वाची माहिती पाहणार आहोत आणि त्यानंतर आता तुम्हाला जे आहे तर ते वाढीव निधी किंवा पुढील महिन्याचा निधी कोणत्या तालुक्यामध्ये किती तारखेला येणार आहे हे आपण 100% पाहणार आहोत. त्यामुळे जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच अधिकृत माहिती आपण दररोज देत असतो. तुम्हाला मी एक सांगू इच्छितो, जर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तरच तुम्ही व्हिडिओमध्ये राहा, अन्यथा तुम्ही व्हिडिओला क्विट करू शकता, बंद करू शकता. कुणालाही काही जबरदस्ती नाही आणि काही नाही. जर तुम्हाला पैसे हवे असतील तर निश्चितच तुमच्या तालुक्याचं नाव इथे येईल आणि तुम्ही तालुक्याचं नाव त्याचबरोबर तारीख बघू शकता. तर बघा, व्हिडिओ मोठा होणार आहे, मी आधीच सांगतो. या व्हिडिओची वेळ जी आहे तर ती जवळजवळ 19 ते 20 मिनिटाची आहे. त्यामुळे जर तुम्हाला लक्ष देऊन हा व्हिडिओ पाहायचा असेल, तुमच्या तालुक्याचं नाव जाणून घ्यायचं असेल तर नक्की हा व्हिडिओ बघा, अन्यथा तुम्ही व्हिडिओला क्विट करू शकता. तर बघा, अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे की Sanjay Gandhi निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना या योजनेतील लाभार्थी जे आहेत त्यांना आता पैसे जे आहेत तर ते वाढलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे की या योजनेतील सर्व प्रकारच्या दिव्यांगांना, मी काही यूट्यूबवरती व्हिडिओ आमच्या टीमने शेअर केलेले होते ते बघितले तर त्यांनी असं सांगितलं की तुम्हाला योजनेमध्ये जाण्यासाठी काहीतरी करावं लागेल, हे करावं लागेल, हा डॉक्युमेंट्स काढावा लागेल, पण असं काहीही नाही. तुम्हाला मी सांगू इच्छितो, जेव्हा एखादा दिव्यांग योजनेमध्ये फॉर्म भरतो तेव्हा तो 100% निराधार आहे आणि दिव्यांग कॅटेगरीतून निराधार आहे असं पकडल्या जातं. म्हणजे Sanjay Gandhi निराधार योजना, श्रावणबाळ निराधार योजना ही एक योजना आहे, तशी दिव्यांगांसाठी स्पेशल अशी कुठलीही योजना नाही, दिव्यांगांसाठी स्पेशल योजना नाही, तर ती याच योजनेतील दिव्यांग ही एक कॅटेगरी आहे हे तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. बऱ्याच यूट्यूबरने तुम्हाला सांगितलं की तुम्हाला हे करावं लागेल, तुम्हाला या योजनेतून त्या योजनेत जावं लागेल, तर दिव्यांगांसाठी अशी कुठली स्पेशल योजना नाही आहे. त्या योजनेतील एक घटक हा दिव्यांग आहे, जसा ज्येष्ठ आहे तसा दिव्यांग आहे. तर हे समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर तुम्ही कुठल्याही अफवांवरती विश्वास जे आहे तर ठेवू नका, कारण बरेच यूट्यूबर्स तुम्हाला हे करा ते करा असं सांगत आहे आणि बरेच फोन या संदर्भात मला येऊन गेले आणि त्या दृष्टिकोनातून आता मला हा व्हिडिओ बनवावा लागत आहे. आता बऱ्याच लाभार्थ्यांचं असं म्हणणं आहे की सर आता पैसे येत आहेत तर ते आम्हाला वाढीव निधी येणार का, कारण यासाठीचा GR जो आहे तर तो आलेला आहे. कशासाठीचा? पुढील महिन्याचा 2500 रुपयाचा अजिबात नाही. तर आता आम्हाला वाढीव निधी येणार का, तर तुम्हाला देखील अत्यंत सांगू इच्छितो. तर बघा, तुम्हाला या महिन्यामध्ये म्हणजेच ऑगस्ट महिन्यामध्ये जे पैसे येत आहेत त्यामध्ये अजिबात वाढीव निधी येणार नाही. तुम्ही लक्षात ठेवा, तुम्हाला वाढीव निधी ऑगस्ट महिन्यामध्ये येणार नाही. आता तुम्हाला वाढीव निधी कधी येणार हे देखील महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी सरकार शासन निर्णय जारी करेल आणि त्यानंतर सरकार सांगेल त्या महिन्यापासून तुम्हाला वाढीव निधी येईल. तुम्हाला बरेच व्हिडिओ पाहायला मिळतील आता लगेचच की 30 तारखेपर्यंत हे काम करा, अन्यथा 2500 मिळणार नाही किंवा मग तुमचा पगार वाढणार नाही, पगार बंद होईल, असे व्हिडिओ मिळतात ना. तर अशा कुठल्याही फेक व्हिडिओवरती विश्वास ठेवू नका. तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला बरीच माहिती कळून जाईल. आता महत्त्वाची गोष्ट ही आहे की 24 तारखेला म्हणजेच काल जे आहे तर ते आंदोलन झालेलं आहे. बच्चूभाऊ कडू यांचं चक्काजाम आंदोलन हे देखील अत्यंत महत्त्वाचं एक आंदोलन पार पडलेलं आहे आणि या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती बऱ्याच ठिकाणी याचे पडसाद उमटलेले आहे. संपूर्ण महाराष्ट्रात हे आंदोलन देखील पार पडलेलं आहे. हा देखील एक मुद्दा महत्त्वाचा आहे. परंतु हे आंदोलन शेतकऱ्यांच्या कर्जमाफीकरिता जास्त भर यांनी दिलेला आहे, कारण आता दिव्यांगांची जी आहे तर ती पगारवाढ झालेली आहे. परंतु बच्चूभाऊ कडू यांचं असं म्हणणं आहे की उर्वरित लोकांना, जे ज्येष्ठ नागरिक आहेत, विधवा महिला आहेत किंवा इतर लोकांना देखील समान न्याय मिळाला पाहिजे, असं देखील बच्चूभाऊ कडू यांचं म्हणणं आहे. तसेच दिव्यांगांना 6000 जी आहे तर ती पेन्शन वाढ झाली पाहिजे, असं प्रहार संघटनेकडून वारंवार जे आहे तर ते सांगण्यात येत आहे. तर ही देखील अत्यंत एक नोंद करण्याजोगी बाब आपण म्हणू शकतो की आता प्रहारचं जे आंदोलन आहे तर ते कंटिन्यू चालू आहे आणि ते कशाकरिता, तर 6000 पेन्शन मिळावी याकरिता. आता एकदा आपल्याला यश मिळालेलं आहे, निश्चितच पुढे देखील असं यश मिळेल अशी आशा आपण व्यक्त करूया आणि नक्कीच सरकारला जाग येईल आणि दिव्यांग तसेच इतर लाभार्थ्यांना देखील जवळजवळ 4 ते 6 हजारापर्यंत मानधन मिळेल अशी अपेक्षा आपण करूया, देवाकडे प्रार्थना करूया. आता महत्त्वाचं हे आहे की आपल्याला पुढील महिन्याचं जे मानधन आहे तर ते तुमच्या तालुक्यामध्ये, तुमचा जो जिल्हा आहे त्या जिल्ह्यातील तालुक्याची माहिती आपण गोळा केलेली आहे. तुम्हाला माहिती आहे की आपण प्रत्येक वेळेला तालुक्यांची माहिती जी आहे तर ती नेहमी देत असतो आणि ती ॲक्युरेट 100% बरोबर असते. जेव्हा आपल्याकडे तालुका स्तरावरून माहिती पाठवतो आणि तेव्हाच आपण ती माहिती तुम्हाला देत असतो. आता अशी माहिती आपल्याकडे आलेली आहे आणि त्या माहितीच्या आधारावरती आपण त्या तालुक्यांची नावे तुम्हाला सांगणार आहोत आणि त्याच तालुक्याला, बरोबर त्याच तालुक्याला त्याच दिवशी जे आहे तर ते पैसे मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ 20 मिनिटाचा आहे, तुम्ही 20 मिनिटाचा व्हिडिओ पहा, निश्चितच तुम्हाला तुमच्या तालुक्याचं नाव मिळणार आहे. आणि इथे सरळ लिहिलेलं आहे की मानधन वाटपाची सुरुवात, तर मानधन वाटपाची सुरुवात अद्याप झालेली नाही, परंतु ही जी लाईन आहे तर ती तुम्हाला जे आहे तर ते एक लक्षात यावं या दृष्टिकोनातून ही लाईन जी आहे तर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. तसेच तुम्हाला यापुढे देखील काही टेक्स्ट दिसेल जे तालुक्यांच्या यादीचे आहेत. तर आपण आता तालुक्यांच्या यादीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्हाला पुनश्च एकदा सांगू इच्छितो, अशीच योग्य ती माहिती जी आहे तर ती नेहमी प्राप्त करण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, अद्यापही सबस्क्राईब केला नसेल तर. बरेच 80 ते 90% जनता अशी आहे जे फक्त व्हिडिओ बघतात आणि सबस्क्राईब करत नाही. त्यांच्यामुळे काय होतं की त्यांच्यापर्यंत जी महत्त्वाची माहिती आहे तर ती पोहोचत नाही. तसेच आम्हाला देखील व्हिडिओ बनवायला कठीण जातं, कारण ते फक्त कमेंटमधून विचारतात आणि फोन करतात, परंतु सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केलं की आमची एक सदस्यता संख्या वाढते आणि त्यामुळे आम्हाला त्या तालुक्याची, त्या जिल्ह्याची माहिती काढणं सोपं होतं. चला, वेळ न गमावता आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया सुरुवातीचा तालुका कोणता आहे तो. तर बघा, आजचा जो आहे सुरुवातीचा तालुका आहे तो आहे अकोले. अहिल्यानगर येथील अकोले तालुक्याचा नंबर सुरुवातीला लागलेला आहे. AA पासून सुरुवात झालेली आहे. अत्यंत आनंद आहे. तर अकोले तालुक्यामध्ये तुम्हाला 7 जे आहे तर ते ऑगस्टला, 7 ऑगस्टला अकोले तालुक्यामध्ये पैसे येणार आहे. आता बघा, पुढील जो तालुका आहे तो आहे जामखेड तालुका. यांना देखील 7 ऑगस्टला पैसे येणार आहे. तसेच पुढील जो तालुका आहे तो आहे नगर. नगर तालुक्याला 3 ऑगस्टपासून पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. ठीक आहे, तर आपण कुठून आहात ते नक्की कमेंट करून सांगा. आता पुढील जो तालुका आहे तो आहे कर्जत. कर्जत तालुक्याला देखील 7 तारखेला पैसे येणार आहे. त्यानंतर कोपरगाव तालुका आहे नगर जिल्ह्यातील, म्हणजेच अहिल्यानगर या शहरातील कोपरगाव या तालुक्याला जे आहे तर ते 6 तारखेच्या सायंकाळपासून पैसे येण्यास सुरुवात होईल. त्यानंतर पुढील जो तालुका आहे नेवासा तालुका आहे. तर नेवासा तालुक्याला देखील 6 तारखेला सकाळपासून पैसे येण्यास सुरुवात होईल. त्यानंतर पुढील तालुका आहे पारनेर. तर बघा, पारनेर तालुक्याचा देखील इथं नंबर लागलेला आहे आणि पारनेर तालुक्याला देखील 6 तारखेला जे आहे तर ते त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहे. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे, तो आहे पाथर्डी तालुका. त्यानंतर राहाता तालुका तसेच राहुरी या 3 तालुक्यांना 5 तारखेच्या सायंकाळपासून पैसे वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाणार आहे. ठीक आहे, या 3 तालुक्यांना 5 तारखेच्या सायंकाळपासून प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाणार आहे. तर आपला हा तालुका आहे का निश्चित कमेंट करून सांगा. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो बघा, आपण बघतोय अहिल्यानगर. त्यामध्ये पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे. त्यामध्ये श्रीगोंदा तालुका आहे, त्यानंतर साईनगर तालुका आहे, त्यानंतर साईनगर विभाग आहे, त्यानंतर जो आहे तर तो श्रीरामपूर विभाग आहे. त्यानंतर राहुरी या विभागामध्ये देखील 6 तारखेला म्हणजेच 6 ऑगस्टला तुमच्या खात्यामध्ये जे आहे तर ते पैसे जमा केले जाणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. तर जर आपण या तालुक्यातून असाल तर निश्चित कमेंट करून सांगा. तसेच या व्यतिरिक्त जर आपल्याला काही प्रश्न किंवा शंका असतील ते देखील निश्चित कमेंट करून सांगा, कारण जेव्हा तुम्ही आमच्यापर्यंत प्रश्न किंवा शंका पोहोचवाल तेव्हाच आम्हाला तुम्हाला मदत करता येईल. तर अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. पुढील तालुक्यांची यादी आपण पाहूया, ते देखील अत्यंत महत्त्वाचं आहे आपल्या दृष्टिकोनातून. आणि पुढील तालुक्याची जी यादी आहे त्यामध्ये यवतमाळ विभागाचा समावेश आहे. आता यवतमाळ या जिल्ह्यातून कोण कोण श्रोता आहेत त्यांनी पटापट कमेंट करायची आहे. आणि यवतमाळ जिल्ह्यातील जे आहे तर ते कोणकोणत्या तालुक्यामध्ये किती तारखेला पैसे येणार आता ते आपण पाहणार आहोत. यामध्ये आर्णी तालुका आहे. आर्णी तालुक्यामध्ये 4 तारखेपासून पैसे वितरणाची सुरुवात होणार आहे. सर्व लाभार्थ्यांना 8 तारखेच्या सायंकाळपर्यंत आर्णी तालुक्यामध्ये पैसे येतील. त्यानंतर पुढील बाभुळगाव तालुक्यामध्ये देखील पैसे येणार आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो आहे दारव्हा. दारव्हामध्ये देखील तुम्हाला 5 तारखेच्या सायंकाळमध्ये जे आहे तर ते पैसे खात्यामध्ये पाहायला मिळणार आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे अत्यंत महत्त्वाचा दिग्रस तालुका. दिग्रसमधून देखील बरीच श्रोता आपली आहेत आणि दिग्रसमध्ये देखील 6 तारखेला तुमच्या खात्यामध्ये जे आहे तर ते लाभ वितरित केला जाणार आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे घाटंजी. तसेच कळंब तालुक्यामध्ये देखील 7 तारखेच्या सकाळी जे आहे तर ते लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पैसे येईल अशी माहिती मिळत आहे. त्यानंतर केळापूर तालुका म्हणजेच पांढरकवडा हा तालुका आहे. आधी केळापूर होता आणि त्याचं शहर जे आहे तर ते तालुक्याचं ठिकाण असं पांढरकवडा या शहरामध्ये आहे. तर त्यांना देखील 7 तारखेला पैसे येण्याची दाट शक्यता आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे महागाव. महागाव तालुक्याला देखील 7 तारखेला पैसे येणार आहे. त्यानंतर मारेगाव तालुका आहे. मारेगावला देखील 6 ते 4 तारखेला जे आहे तर ते पैसे येणार आहे. नेर आणि पुसद या दोन तालुक्यांना देखील 7 तारखेला पैसे येणार आहे. राळेगाव तालुका आहे, उमरखेड तालुका आहे, वणी तसेच यवतमाळ शहर याला देखील 7 तारखेला जे आहे तर ते पैसे येणार आहे. राळेगाव, यवतमाळ शहर तसेच झरी जामणी देखील एक तालुका आहे. तर झरी जामणी तालुक्यामध्ये 5 तारखेच्या रात्रीपासून पैसे वितरणाची प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर आपण यवतमाळ जिल्ह्यातील कुठल्या तालुक्यातून येता हे नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर पुढील तालुक्यांची यादी देखील पाहणे तेवढेच महत्त्वाचे आहे आणि ते देखील पाहणार आहोत. त्यामुळे जर तुमचा तालुका आला नसेल तर नक्की कमेंट करायला विसरू नका.
पुढील तालुक्यांची यादी आता आपण पाहूया, ज्यामध्ये ठाणे विभागाचा समावेश आहे. ठाणे विभागातील अंबरनाथ या तालुक्याला जे आहे तर ते 6 तारखेला पैसे येणार आहे अशी माहिती प्राप्त झालेली आहे. त्यानंतर भिवंडी तालुक्याला देखील 6 तारखेला पैसे येणार आहे. कल्याण पूर्व आणि पश्चिम, कल्याण ग्रामीण आणि शहर या विभागामध्ये 8 तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे येणार आहे. त्यानंतर मुरबाड तालुक्याला 5 तारखेचा जो आहे तर तो मुहूर्त मिळालेला आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे शहापूर, तर शहापूर तालुक्याला देखील 8 तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे येणार आहे. त्यानंतर ठाणे शहरामध्ये ठाणे ग्रामीण या दोन्ही विभागामध्ये 4 तारखेच्या सायंकाळपासून म्हणजेच 5 तारखेच्या सकाळपासून पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि तो आहे काय म्हणतात त्याला, औसानगर तालुका आहे. तर याला देखील जे आहे तर ते पैसे 6 तारखेच्या आसपास मिळण्याची शक्यता आहे. याची माहिती एवढी उपलब्ध झालेली नाही. तर आपण ठाणे तालुक्यातून कोणत्या विभागात येतात ते नक्की कमेंट करा, कारण आम्हाला आनंद वाटेल की तुम्ही आमचा व्हिडिओ पाहिलेला आहे. पुढील तालुका देखील अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो तालुका पालघर या विभागातील आहेत. पालघर विभागातील डहाणू तालुक्याला जे आहे तर ते पैसे मिळणार आहे. 6 तारखेच्या दुपारपासून जे आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावरती लाभ जमा केला जाणार आहे अशी शक्यता जी आहे तर ती वर्तवण्यात येत आहे आणि ही माहिती देखील प्राप्त झालेली आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो आहे जव्हार तालुक्याला देखील 6 तारखेलाच पैसे येणार आहे अशी माहिती प्राप्त झालेली आहे. मोखाडा तालुक्याला देखील 5 तारखेच्या सकाळपासून पैसे लोकांच्या खात्यामध्ये या विभागात येतील अशी माहिती आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. पालघर शहर तसेच पालघर ग्रामीण याला 7 तारखेला ते 8 तारखेला या 2 दिवसामध्ये सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचे पैसे जे आहेत तर ते वितरित केले जाणार आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो देखील महत्त्वाचा आहे. पुढील तालुका तलासरी या तालुक्याला देखील आता 7 तारखेपासून लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जे आहेत तर ते वितरित केले जाणार आहे. वसई तालुक्याला 8 तारीख दिलेली आहे. त्यानंतर पुढील तालुका आहे वीरांगना असा काहीतरी तालुका आहे, तर त्याला देखील 8 तारीख दिलेली आहे. कदाचित माझ्याकडून नाव चुकू शकते. वाडा तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत, तर वाडा तालुक्यामध्ये देखील जे आहे तर ते आता लाभार्थ्यांच्या खात्यावरती 8 तारखेच्या आत सर्व लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा लाभ जो आहे तर तो मिळणार आहे. तर आपण पालघर या विभागातून कुठल्या तालुक्यातून येत आहे नक्की कमेंट करून सांगा, कारण जर आपण आम्हाला सांगितलं तर आम्हाला कळेल की आपण या या तालुक्यामधून जे आहे तर ते आहात आणि आम्हाला पुढील तालुक्यांची माहिती किंवा तुमच्या तालुक्याची इतर माहिती गोळा करण्यास मदत होईल. तर अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. पुढील तालुका आपण पाहूया. त्यानंतरचा जो तालुका आहे नंदुरबार तालुका. तर नंदुरबार शहर आणि नंदुरबार ग्रामीण, नंदुरबारमध्ये सहसा ग्रामीणच उपलब्ध आहे, परंतु नंदुरबार ग्रामीणमध्ये जे आहे तर ते 7 तारखेच्या सायंकाळी जे आहे तर ते पैसे जमा केले जाणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आहे. नंदुरबार विभागात 7 तारखेला नंदुरबारमध्ये तालुके आहेत अकलकुवा या तालुक्याला 8 तारीख दिलेली आहे. तसेच अकरनी या तालुक्याला जे आहे तर ते 7 तारीख दिलेली आहे. नंदुरबार शहर आणि ग्रामीण याला आपण सांगितलेलं आहे. त्यानंतर नवापूर तालुक्याला 5 तारखेपासूनच वितरणाची जी आहे तर ती सुरुवात केली जाणार आहे. काय म्हणतात त्याला, शहाडे नावाचा तालुका आहे ज्याला 5 तारखेपासूनच वितरणाची सुरुवात केली जाणार आहे. त्यानंतर तलोडे या तालुक्याला 7 तारखेला सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती जो आहे तर तो पूर्ण असा लाभ मिळणार आहे. तर आपण नंदुरबार विभागातून कुठल्या तालुक्यातून येता हे नक्की कमेंट करून सांगा, कारण आम्हाला कळेल की आपला देखील सहभाग यामध्ये आहे आणि आपल्यापर्यंत व्हिडिओ आलेला आहे. चला पुढील तालुक्यांची यादी पाहूया. पुढील तालुक्यांमध्ये वर्धा जिल्ह्याचा समावेश आहे. आता वर्धा जिल्ह्यातील कुठल्या तालुक्यात किती तारखेला पैसे येणार आहे हे देखील जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. यामध्ये आर्वी तालुक्याला 8 तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे येईल अशी माहिती आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे आष्टी. आष्टी तालुक्यामध्ये 4 ते 8 तारखेच्या दरम्यान सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होईल अशी माहिती प्राप्त झालेली आहे. त्यानंतर देवली तालुक्यामध्ये 7 तारखेला सर्व लाभार्थ्यांना जो आहे तर तो लाभ मिळणार आहे. तर वर्धा जिल्ह्यातील कुठल्या तालुक्यातून आपण हा व्हिडिओ पाहत आहात ते कमेंट करून नक्की सांगा. पुढील जो तालुका आहे तो आहे हिंगणघाट. तर हिंगणघाट तालुक्यामध्ये देखील आता जे आहे तर ते 6 तारखेपासून याची प्रक्रिया जी आहे तर ती राबवण्यात येणार आहे. तर आपण वर्धा जिल्ह्यातील कुठल्या तालुक्यातून हा व्हिडिओ पाहत आहात ते नक्की कमेंट करा. त्यानंतर कारंजा या तालुक्याला देखील 6 तारखेला पैसे मिळणार आहे. त्यानंतर समुद्रपूर हा देखील तालुका अत्यंत महत्त्वाचा आहे आणि याला देखील 4 तारखेच्या सायंकाळपासून लाभार्थ्यांच्या खात्यावरती जो आहे तर तो लाभ मिळण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर सेलू तालुका आहे. सेलू तालुक्यात तसेच वर्धा शहर व वर्धा ग्रामीण, पूर्व पश्चिम या चारही विभागामध्ये 7 तारखेला संपूर्ण लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जे आहे तर त्या चारही विभागामध्ये जमा केले जाणार आहे. तर ही वर्धा जिल्ह्याची माहिती होती. आता पुढील माहिती आपण पाहूया जी चंद्रपूर विभागातील कुठल्या तालुक्यांना किती तारखेला या योजनेचा लाभ मिळणार आहे हे देखील जाणून घेणं एवढंच महत्त्वाचं आहे. तर आता आपण पाहूया चंद्रपूर विभागाची माहिती.
यामध्ये सुरुवातीचा तालुका आहे बल्लारपूर म्हणजेच बल्लारशा. तर या तालुक्याला 3 तारखेपासूनच बघा बल्लारशाची माहिती अपडेटेड झालेली आहे आणि 3 तारखेपासूनच लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान वितरित केले जाणार आहे अशी माहिती प्राप्त होती आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे भद्रावती. भद्रावती या तालुक्याला देखील 4 तारखेच्या आत जे आहे तर ते अनुदान मिळणार आहे अशी शक्यता वर्तवण्यात येते आहे. परंतु जर 4 तारखेच्या आत अनुदान मिळाले नाही तर तुम्हाला 8 तारखेच्या आत जे आहे तर ते सर्व लाभार्थ्यांना अनुदान मिळेल. असा कुठलाही लाभार्थी राहणार नाही ज्याला अनुदान ऑगस्ट महिन्याचे मिळालेले नाही. ब्रह्मपुरी तालुका 6 तारीख दिलेली आहे. त्यानंतर चंद्रपूर, चंद्रपूर शहर व ग्रामीण, चंद्रपूर पूर्व पश्चिम या चारही विभागाला 6 तारीख जी आहे तर ती प्राप्त झालेली आहे. त्यानंतर चिमूर तालुका, तर चिमूरमध्ये जे आहे तर ते 8 तारखेच्या रात्रीपर्यंत सर्व लाभार्थ्यांना अनुदान वाटपाची प्रक्रिया संपवली जाईल, म्हणजे कंप्लीट केली जाईल अशी माहिती प्राप्त होती आहे. गोंडपिपरी तालुक्याला 5 तारीख देण्यात आलेली आहे. तसेच जिवती तालुक्याला देखील 5 तारीख जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. त्यानंतर कोरपणा तालुका आहे, हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि याला देखील 8 तारीख जी आहे तर ती दिलेली आहे. जर 8 तारखेच्या आत आपल्याला पैसे आले नाही तर पुढील महिन्यामध्ये याचे वितरण केले जाईल अशी माहिती कोरपणा तालुक्यातून मिळालेली आहे. मूल तालुक्याला 5 तारीख देण्यात आलेली आहे. तसेच नागभीड या तालुक्याला देखील आता 5 तारीख जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. पोंभुर्णा तालुका तसेच राजुरा या तालुक्यांना देखील 7 तारीख दिलेली आहे. पोंभुर्णा आणि राजुर्णा या तालुक्यामध्ये राजुरा या तालुक्यात 7 तारखेला पैसे येणार आहे. सावली तालुका तसेच सिंदेवाही तालुक्यामध्ये तसेच वरोरा या 3 तालुक्यामध्ये जे आहे तर ते 10 तारखेच्या आत सर्व लाभार्थ्यांना पैसे मिळणार आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती होती. वेगवेगळ्या तालुक्यांची यादी आपण बघितलेली आहे. उर्वरित तालुक्यांची यादी आपण जे आहे तर ते पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेण्यासाठी साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे जे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर भेटूया पुनश्च एकदा नवीन एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.